नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत हिंदी पार्ट 2 सब्जेक्ट प्लस पेडागॉजीवरचे 30 महत्त्वपूर्ण प्रश्न. तर मित्रांनो, चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, क अक्षर किस वर्ग का व्यंजन है? ऑप्शन ए तालव्य, ऑप्शन बी कंठ्य, ऑप्शन सी ओष्ठ्य, ऑप्शन डी मूर्धन्य. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे कमेंटमध्ये आणि 30 पैकी आपण 30 प्रश्न बघणार आहोत आणि 30 पैकी आपले किती गुण येणार आहेत ते देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. 5 सेकंद आहेत मित्रांनो आपल्याकडे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी कंठ्य. पुढचा प्रश्न बघूया. निम्न में से कौन सा तत्सम शब्द है? ऑप्शन ए आंगन, ऑप्शन बी सूर्य, ऑप्शन सी सूरज, ऑप्शन डी रूठना. तर मित्रांनो, 5 सेकंद आहेत आपल्याकडे. आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहील ते कमेंट करायचं आहे. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर काय राहणार आहे? मित्रांनो, ही PDF तुम्हाला हवी असेल तर टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. व्हिडिओ चांगला वाटला तर कृपया कमेंटमध्ये येस टाईप करा मित्रांनो, आणि काही काही फीडबॅक द्यायचं असेल तर ते पण तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी सूर्य. पुढचा प्रश्न बघूया. संवाद कौशल का मुख्य आधार क्या है? ऑप्शन ए भावाभिव्यक्ति, ऑप्शन बी श्रवण एवं वाचन, ऑप्शन सी उच्चारण, ऑप्शन डी शुद्ध भाषा का ज्ञान. तर मित्रांनो, 5 सेकंदामध्ये आपल्याला या प्रश्नाचं देखील उत्तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचं आहे आणि आपल्याला आपला योग्य गुण किती राहणार आहे ते तपासायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये 30 पैकी शेवटला किती गुण येणार आहे ते पण आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे भावाभिव्यक्ती. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, नदियों का प्रवाह में प्रयुक्त अलंकार है. नदियों का प्रवाह इस वाक्य में प्रयुक्त अलंकार है. ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी उपमा, ऑप्शन सी अनुप्रास, ऑप्शन डी मानवीकरण. तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहू शकते ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन डी मानवीकरण. जर मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करा आणि ही PDF तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये PDF हवी आहे असं काहीतरी टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला PDF आपल्या टेलिग्रामला अवेलेबल करून देईल. मित्रांनो, पुढचा प्रश्न, भाषा अधिगम में इमर्शन विधि का अर्थ है. भाषा अधिगम में इमर्शन विधि का अर्थ है. ऑप्शन ए केवल व्याकरण पर ध्यान, ऑप्शन बी भाषा में डूबकर सिखाना, ऑप्शन सी अनुवाद करके सिखाना, ऑप्शन डी रटना आधारित सीखना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहू शकते कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे आणि आपलं योग्य उत्तर काय राहणार आहे ते आपल्याला तपासायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो भाषा में डूबकर सिखाना. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, सब्जी शब्द का सही तत्सम रूप क्या है? ऑप्शन ए शाक, ऑप्शन बी सब्ज, ऑप्शन सी सग, ऑप्शन डी साग. तर मित्रांनो, या प्रश्नाचं देखील योग्य उत्तर काय राहणार आहे आपल्याला कमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे की प्रश्न सहाव्याचं उत्तर डॅश काय राहणार आहे ए बी सी डी पैकी, ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए शाक. पुढचा प्रश्न बघूया. आठवण ठेवा मित्रांनो, सब्जीचा तत्सम शब्द शाक राहणार आहे. पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक 7वा अनुमान आणि कारणवर आधारित आहे. अनुमान बघूया. भाषा सीखने में त्रुटियां उपयोगी होती है. अनुमान आहे भाषा सीखने में त्रुटियां उपयोगी होती है. त्याचं कारण दिलेलं आहे यांनी, त्रुटियां बच्चे की आंतरिक भाषा प्रक्रिया को उजागर करती है. कारण दिलेलं आहे त्रुटियां बच्चे की आंतरिक भाषा प्रक्रिया को उजागर करती है. तर मित्रांनो आपल्याला सांगायचं आहे यापैकी अनुमान बरोबर आहे की कारण बरोबर आहे की दोन्ही बरोबर आहे आणि एकमेकाची व्याख्या करत आहे. तर मित्रांनो ऑप्शन बघूया. ऑप्शन ए अनुमान सही, कारण सही एवं कारण अनुमान को सिद्ध करता है. ऑप्शन बी अनुमान सही कारण गलत. ऑप्शन सी अनुमान गलत कारण सही. ऑप्शन डी दोनों गलत. तर मित्रांनो जर आपल्याकडे जर वेळ नसेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. प्रश्न योग्यरित्या वाचा, बार बार वाचा, विचार करा आणि या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहणार आहे आपल्याला द्यायचं आहे. कारण मित्रांनो हे प्रश्न अनुमान आणि कारणचे प्रश्न आपला खूप वेळ खाणार आहे पेपरमध्ये, तर याची प्रॅक्टिस आपल्याला खूप करायची आहे आणि याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ वेगवेगळे बनवणार आहोत. तर आपल्या चॅनलसोबत जुळून राहावे मित्रांनो नक्की. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, प्रश्न वाचा, व्यवस्थित वाचा आणि काय योग्य उत्तर राहणार आहे ते कमेंटमध्ये, प्रश्न 7वा डॅश त्याचं काय उत्तर राहणार आहे ते कमेंटमध्ये नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए अनुमान सही कारण सही, म्हणजे दोन्ही सही एवं कारण अनुमान की सिद्ध करताय. चला मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8वा, वह सोने जैसा चमक रहा था, इस वाक्य में कौन सा अलंकार है? ऑप्शन ए उपमा, ऑप्शन बी रूपक, ऑप्शन सी अनुप्रास, ऑप्शन डी उत्प्रेक्षा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायला हवं. तर मित्रांनो या प्रश्नामध्ये आपल्याला उपमा खायचा आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए उपमा. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, ॲप्लिकेशन बेस्ड आहे मित्रांनो. प्रश्न 9वा, कक्षा में विद्यार्थी कविता याद नहीं कर पा रहे. लक्ष देऊन ऐका, कक्षा में विद्यार्थी कविता याद नहीं कर पा रहे हैं, शिक्षक लय और ताल के साथ कविता पढ़वाता है. शिक्षक लय और ताल के साथ कविता पढ़वाता है, यह किस सिद्धांत पर आधारित है? आपले ऑप्शन आहेत मित्रांनो, निर्माणवाद, बी भाषाई कौशल विकास, सी बहुबुद्धी सिद्धांत, डी मीमांसा सिद्धांत. तर मित्रांनो प्रश्न नीट बघा आणि आपलं उत्तर काय राहणार आहे ते सांगा. प्रश्न नीट बघा मित्रांनो आणि ऑप्शन पण बघा, काय उत्तर राहणार आहे आपलं आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे प्रश्न 9व्याचं. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे बहुबुद्धी सिद्धांत. पुढचा प्रश्न बघूया. हिंदी में ए वर्ण किस वर्ग का है? ऑप्शन ए अर्धस्वर, ऑप्शन बी दीर्घस्वर, ऑप्शन सी संयुक्त स्वर, ऑप्शन डी मूल स्वर. तर मित्रांनो एचं अय करू नका, या प्रश्नाचं काय उत्तर राहणार आहे ते सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे बी दीर्घस्वर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11वा, कर्म का सही अर्थ कौन सा है? ऑप्शन ए क्रिया करने वाला, ऑप्शन बी क्रिया से प्रभावित होने वाला, ऑप्शन सी क्रिया करने का समय, ऑप्शन डी क्रिया का भाव. तर मित्रांनो 5 सेकंदामध्ये आपल्याला या प्रश्नाचं देखील उत्तर द्यायचं आहे. आपण 11व्या प्रश्नावर आलेलो आहोत मित्रांनो. जर आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा. ही सिरीज, हा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून कमेंटमध्ये यस करून टाईप करा आणि आवडत नसेल तर काय सुधारणा करायच्या आहेत ते देखील सांगा. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी क्रिया से प्रभावित होने वाला. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. शुद्ध अशुद्ध पहचानना किस कौशल का हिस्सा है? ऑप्शन ए लेखन कौशल, ऑप्शन बी पठन कौशल, ऑप्शन सी व्याकरणिक जागरूकता, ऑप्शन डी रचनात्मक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे आपल्याला कमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे. त्या आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील कमेंट करायचं आहे, जेणेकरून आपण कोणत्या लेवलला आहोत, आपल्याला किती अभ्यासाची गरज आहे ते आपल्याला कळेल मित्रांनो. कारण की आपल्याकडे वेळ जास्त नाही, 8 फेब्रुवारीला पेपर राहणार आहे, तर आपल्याला आपल्यामध्ये काय कमी आहेत काय जास्त आहेत हे आपल्याला बघायचं आहे मित्रांनो आणि त्यावर काम करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी व्याकरणिक जागरूकता. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13 अनुमान कारणवर आधारित आहे. अनुमान बघा मित्रांनो काय दिलेलं आहे, भाषा प्राकृतिक रूप से सीखी जाती है. अनुमान बघा मित्रांनो, भाषा प्राकृतिक रूप से सीखी जाती है. कारण दिलेलं आहे त्याचं, भाषा श्रवण और अनुकरण के माध्यम से आत्मसात होती है. भाषा श्रवण और अनुकरण के माध्यम से आत्मसात होती है. आपले ऑप्शन बघा मित्रांनो, ए दोनों सही और कारण अनुमान को सिद्ध करता है, बी दोनों सही पर कारण सिद्ध नहीं करता, सी दो अनुमान सही कारण गलत, डी दोनों गलत. मित्रांनो योग्य उत्तर काय राहू शकते? प्रश्न व्यवस्थित बघा, व्यवस्थित वाचा आणि कमेंटमध्ये याचं उत्तर देखील सांगा मित्रांनो की चारपैकी काय राहणार आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए दोनों सही और कारण अनुमान को सिद्ध करता है. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, 14वा प्रश्न, मधुरतम किस प्रकार का शब्द है? ऑप्शन ए समानाधिकरण, ऑप्शन बी उत्तमतर, ऑप्शन सी तृतीय स्तरीय तुलनात्मक, ऑप्शन डी पराकाष्ठा परमोत्कृष्ट. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे ते आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपण 14व्या प्रश्नावर आलेलो आहोत मित्रांनो. मित्रांनो एक अजून सांगतो, जर तुम्ही सोबत 2-3 मित्र जर अभ्यास करत असाल CTETचा तर तुम्ही रोज त्याबद्दल डिस्कस केलं पाहिजे. डिस्कशननं खूप गोष्टी सॉल्व्ह होतात. ॲप्लिकेशन बेस असो, अनुकरण अनुमान कारणचे प्रश्न असो, ग्रामरचे असो, कोणते पण असो, सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात मित्रांनो आणि अभ्यास जास्त योग्यरित्या होते. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन डी पराकाष्ठा परमोत्कृष्ट. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, प्रश्न नंबर 15वा, अधिगम कठिनाइयाँ किससे जुड़ी होती है? ऑप्शन ए मानसिक स्तर से, ऑप्शन बी भाषा की जटिलता से, ऑप्शन सी उचित शिक्षण रणनीति की कमी से, ऑप्शन डी उपरोक्त सभी. तर मित्रांनो आपल्याला सांगायचं आहे अधिगम कठिनाइयाँ किससे जुड़ी होती है. आपले ऑप्शन दिलेले आहेत ए बी सी डी. तर मित्रांनो यापैकी आपल्याला योग्य उत्तर काय सांगायचं आहे बघा. तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन डी उपरोक्त सभी, म्हणजे मानसिक स्तर से, भाषा की जटिलता से, उचित शिक्षण रणनीति की कमी से. तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत मित्रांनो, तर उपरोक्त सभी ऑप्शन डी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 16वा, विद्यालय का पर्यायवाची कौन सा है? मित्रांनो हे सांगा आता. ऑप्शन ए पाठशाला, ऑप्शन बी अध्यापक, ऑप्शन सी अध्ययन, ऑप्शन डी पाठ. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर मला वाटते आपल्या सर्वांना देणार आहे. तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे 16व्या प्रश्नाचं उत्तर काय राहणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन ए पाठशाला. पुढचा प्रश्न बघूया, ॲप्लिकेशन बेस्ड राहणार आहे. प्रश्न बघा, नीट बघा. शिक्षक विद्यार्थियों को खुद कहानी पूरा करने देता है. शिक्षक विद्यार्थियों को खुद कहानी पूरा करने देता है, यह किस कौशल को बढ़ाता है? ऑप्शन ए पुनर्लेखन, ऑप्शन बी कल्पना शक्ति, ऑप्शन सी विश्लेषण, ऑप्शन डी भाषाई अनुशासन. प्रश्न बघा मित्रांनो आणि त्याचे ऑप्शन पण बघा. योग्य ऑप्शन काय राहणार आहे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा प्रश्न आहे मित्रांनो आणि हे त्याचे ऑप्शन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी कल्पनाशक्ती. पुढचा प्रश्न बघूया. आंतरराष्ट्रीय एक, आंतरराष्ट्रीय एक काय सांगायचं आपल्याला? ए तद्भव, बी समास, सी संधी, डी पदबंध. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंटमध्ये टाईप करायचं आहे मित्रांनो आपल्याला. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी समास. मित्रांनो, आपल्या मित्रांना देखील शेअर करा. ऑप्शन प्रश्न 19वा, प्रसाद किस छायावादी कवि की रचना शैली है? Option A Jainendra, option B Nirala, option C Pant, option D Mahadevi. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी निराला. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 20, बच्चे बोलचाल में त्रुटियां करते हैं. बच्चे बोलचाल में त्रुटियां करते हैं, शिक्षक उन्हें तुरंत नहीं रोकता, क्यों? ऑप्शन ए बच्चे दुखी हो जाते हैं, ऑप्शन बी फ्लुएंसी टूट जाती है, ऑप्शन सी भाषा प्राकृतिक रूप से विकसित होती है, ऑप्शन डी शिक्षक को समय नहीं मिल पाता. तर मित्रांनो, काय कारण असू शकते शिक्षक बच्चे बोलचाल में त्रुटियां करते हैं पण ते शिक्षक त्यांना थांबवत नाहीत, यामागं काय कारण आहे हे या चारपैकी आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी भाषा प्राकृतिक रूप से विकसित होती है. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. राष्ट्र शब्द किस लिपि में लिखा जाता है? Option A Roman, option B Devanagari, option C Gurmukhi, option D Tamil लिपि. तर मित्रांनो, हे आपल्याला सांगायचं आहे की राष्ट्र शब्द किस लिपि में लिखा जाता है. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन बी देवनागरी. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. हिंदी में संधि विच्छेद का उद्देश्य क्या है? ऑप्शन ए शब्द को नया रूप देना, ऑप्शन बी शब्द की मूल संरचना समझना, ऑप्शन सी शब्द की शुद्धता जांचना, ऑप्शन डी शब्द के प्रयोग को बदलना. योग्य उत्तर काय आहे मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. 22व्या प्रश्नाचं काय योग्य प्रश्न राहणार आहे ते. तर या मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी शब्द की मूल संरचना समझना. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 23, तुम कहाँ जा रहे हो? तुम कहाँ जा रहे हो? मित्रांनो, कुठं जाऊ नका, आपल्याला बसून राहायचं आहे, आपल्याला आपलं लेक्चर पूर्ण करायचं आहे, तर तुम्ही कुठं जाऊ नका. प्रश्न आहे, तुम कहाँ जा रहे हो यह किस प्रकार का वाक्य है? ऑप्शन ए आज्ञार्थक, ऑप्शन बी प्रश्नवाचक, ऑप्शन सी विधिवाचक, ऑप्शन डी इच्छावाचक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये टाईप करून कमेंट करायचं आहे की 23व्या प्रश्नाचं उत्तर काय राहणार आहे. आणि तुम्हाला हे देखील टाईप करायचं आहे की लेक्चर झाल्यावर तुम्ही कुठे जाणार आहात. नाही मित्रांनो, करू नका ते टाईप, फक्त असंच म्हणत आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो प्रश्नवाचक. पुढचा प्रश्न बघूया. अनुमान. अनुमान आहे मित्रांनो, बच्चों को कहानी के माध्यम से पढ़ाना उपयुक्त है, कारण कहानियाँ ज्ञान और कल्पना शक्ति दोनों को विकसित करती है. प्रश्न बघा मित्रांनो, नीट वाचा, पॉज करून थांबवा. त्याचे ऑप्शन बघा. ए दोनों सही और कारण अनुमान सिद्ध करता है. ऑप्शन बी दोनों सही पर कारण अनुमान नहीं सिद्ध करता. ऑप्शन सी अनुमान सही कारण गलत. ऑप्शन डी दोनों गलत. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. अशा प्रश्नाची आपल्याला खूप प्रॅक्टिस करायची आहे मित्रांनो. तर आपण पुढे एक से बढ़ के एक व्हिडिओ आणणार आहोत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए दोनों सही और कारण अनुमान सिद्ध करता है. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. विलोम किसे कहते हैं? ऑप्शन ए समानार्थक, ऑप्शन बी विपरीत अर्थ, ऑप्शन सी कई अर्थ, ऑप्शन डी ध्वनि में समान. तर मित्रांनो, काय होऊ शकते हे आपल्याला सांगायचं आहे. विलोम म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये केलं असेल टाईप, तर याचं उत्तर राहणार आहे बी विपरीत अर्थ. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया, म्हणजे विरुद्धार्थी शब्द. प्रश्न क्रमांक 26, मल्टीलिंग्वल बच्चे हिंदी सीखते समय सबसे पहले किस कौशल में कठिनाई महसूस करते हैं? ऑप्शन ए श्रवण, ऑप्शन बी पठन, ऑप्शन सी लेखन, ऑप्शन डी भाषाई स्थानांतर. तर मित्रांनो, काय असू शकते या मागचं कारण हे आपल्याला या चार ऑप्शनपैकी एक करेक्ट ऑप्शन काय आहे ते आपल्याला कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक 26चं उत्तर काय राहणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन डी भाषाई स्थानांतर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. उज्ज्वल शब्द में कौन सी संधि है? ऑप्शन ए वृद्धि, ऑप्शन बी गुण, ऑप्शन सी प्रत्याहार, ऑप्शन डी स्वर संधी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय राहू शकते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. 27वा प्रश्न चालू आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करा आणि आपल्याला कोणत्या विषयावर अजून व्हिडिओ हवे आहेत ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करायचा आहे मित्रांनो. आणि आम्हाला काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर काय करावी हे पण तुम्ही सजेस्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी गुण. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. 28 नंबरचा प्रश्न, कक्षा में शिक्षक संवादात्मक प्रश्न पूछता है, यह किस शिक्षण पद्धति का संकेत है? ऑप्शन ए व्याख्यान पद्धती, ऑप्शन बी व्यवहारवादी, ऑप्शन सी संवाद पद्धती म्हणजे इंटरॅक्टिव्ह, ऑप्शन डी अनुवाद पद्धती. तर मित्रांनो, काय असू शकते या प्रश्नाचं योग्य उत्तर ते आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, संवादात्मकमध्येच दिलेलं आहे आपल्याला, तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे संवाद पद्धती म्हणजे इंटरॅक्टिव्ह. पुढचा प्रश्न 29 नंबरचा, सादगी शब्द का तद्भव रूप क्या है? ऑप्शन ए साधू, ऑप्शन बी साध, ऑप्शन सी साध, ऑप्शन डी सहज. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. प्रश्न क्रमांक 29 चालू आहे. तर आपल्याला कमेंटमध्ये व्हिडिओ आवडला असेल तर येस टाईप करायचा आहे आणि किती गुण येणार आहेत आपल्याला ते देखील टाईप करायचं आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला टाईप करत चालायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी साध. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, शेवटचा प्रश्न. आशा करतो की खूप विद्यार्थ्यांना 30 पैकी 25 ते 30च्या मधात स्कोर असेल मित्रांनो. ऑप्शन प्रश्न क्रमांक 30, भाषा शिक्षण में अर्थ निर्माण का प्रमुख साधन क्या है? ऑप्शन ए रटना, ऑप्शन बी सुनना बोलना, ऑप्शन सी संदर्भ आधारित सीखना, ऑप्शन डी शुद्ध व्याकरण. तर मित्रांनो, काय असू शकते या प्रश्नाचं योग्य उत्तर ते आपल्याला सांगायचं आहे. 30 पैकी किती गुण आले ते देखील आपल्याला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंटमध्ये येस टाईप करायचं आहे.
आणि आपलं अभ्यास किती आहे यावर लक्ष देऊन आपल्याला त्या पद्धतीने अभ्यास करायचा मित्रांनो. अभ्यास कमी असो या जास्त असो, अभ्यास खूप करायचा मित्रांनो. यावेळेसची CTET आपलीच असं समजून अभ्यास करायचा मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी, संदर्भ आधारित सीखना. तर मित्रांनो, ही PDF तुम्हाला टेलिग्रामला मी अवेलेबल करून देणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत येण्यासाठी आपले खूप खूप आभार. लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप खूप धन्यवाद मित्रांनो. Thank you so much.